खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale हे नेहमीच आपल्या style मुळे चर्चेत असतात. अबालवृद्धांबद्दल असलेली सहानुभूती हे त्यांचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. आज एका वेगळ्याच कारणामुळे खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. पाहूयात काय आहे हे कारण. खासदार छत्रपती udayanraje bhosale हे त्यांच्या style मुळे चर्चेत असतातच, त्याचबरोबर अबालवृद्धांशी मिळून राहणे आणि सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींशी, कामगारांशी त्यांचे राहणे हे सुद्धा चर्चेचा विषय आहे. आपुलकी, सहानुभूती आणि गोरगरिबांशी त्यांची मैत्री हे त्यांचे स्वभाव वैशिष्ट्य आहेत. परंतु आज खासदार श्रीमंत छत्रपती udayanraje bhosale हे त्यांचा अर्ज भरण्यासाठी विराट मोर्चाच्या दिवशी छत्रपती शिवरायांचे संस्कार काय आहेत, विचार काय आहेत याची जाणीव संपूर्ण महाराष्ट्राला त्यांनी करून दिली. हजारोंच्या जनसमुदायाला संबोधित करण्यापूर्वी सहकुटुंब आणि माजी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह ते शिवरायांना अभिवादन करण्यासाठी आले होते. udayanraje आणि त्यांच्या मातोश्री व सुविद्य पत्नी या देखील त्यांच्याबरोबर होत्या. आपल्या मातोश्री राजमाता kalpana raje bhosale यांची पादत्राणे स्वतःच्या हाताने उचलून आईच्या जवळ घेऊन गेले आणि हा फोटो आमचे कॅमेरामन इजाज शेख यांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केला आहे. या घटनेमुळे छत्रपती उदयनराजेंबद्दलची जनसामान्यात असलेली प्रतिमा आणि आपुलकी अजूनही वृद्धिंगत झाली.